माझा वाद आजपर्यंत मान्य राजसाहेबांसंग कधी नव्हता, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत सुद्धा नाहीये. परंतु ज्या चुकीच्या लोकांच्या हातामध्ये हे शहर दिले, ज्या चुकीच्या लोकांनी या शहराचं वाटोळं चालवलंय. मी काल रात्रभर झोपलेलो नाही, मी रात्रभर झोप आलेली नाही कालच्याला. मी रात्री विचार केला, कालच्याला माझी पोस्ट तुम्ही पाहिली असेल का, सगळं करून मला काल का कुणी विचारलं नाही मला. म्हणजे आज राजीनामा दिल्यानंतर मला का फोन येत?
आज मनसेचे एकनिष्ठ नेते वसंत तात्या मोरे यांनी सर्वांना धक्का देत मनसेला शेवटचा रामराम केला आणि त्याच्या पाठीमागचे कारण देखील तसेच आहे. पक्ष सोडताना वसंत तात्या मोरे यांनी त्यांच्याच गटामधील काही लोकांवरती गंभीर असे आरोप केले. मनसेला रामराम देताना वसंत तात्या यांचे अश्रू अनावर झाले. ते म्हणाले, मला लोकसभेची निवडणूक लढवायची होती. मी राज ठाकरे साहेबांना बऱ्याच वेळा विनंती केली, परंतु पक्षातील काही लोकांनी माझा चुकीचा वापर केला. ते म्हणाले, मी याच्या अगोदरही राज ठाकरे साहेबांकडे तक्रार दाखल केली होती, परंतु राज ठाकरे साहेबांनी याच्यामध्ये दखल घेतली नाही. मी राज ठाकरे साहेबांसोबत गेल्या 25 वर्षापासून काम करतोय, परंतु राज ठाकरे साहेबांनी मला कधी समजूनच घेतले नाही. माझा वाद माननीय राज ठाकरे साहेबांसोबत नाही, मनसेसोबत नाही, परंतु काही चुकीच्या लोकांच्या हातामध्ये सत्ता गेली आहे. मनसेला निरोप देण्या अगोदर मी रात्रभर झोपलो नाही. मी या सर्व गोष्टीचा विचार केला आणि त्याच्यानंतरच हा निर्णय घेतला. वसंत तात्या मोरे म्हणले, राज ठाकरे साहेबांकडे चुकीच्या पद्धतीने अहवाल सादर करण्यात आला. ते म्हणाले, मी पुणे शहर आणि बारामती शहर दोन्ही संघटनेचे काम पाहतो, परंतु पुण्यातील काही पदाधिकाऱ्यांनी राज ठाकरे साहेबांना असा अहवाल दिला की मनसे ही लोकसभेची निवडणूक लढू शकत नाही. वसंत तात्या म्हणले, ज्या लोकांसोबत मी 15 वर्ष काम केले त्याच लोकांनी माझा निगेटिव्ह अहवाल राज ठाकरे साहेबांकडे पाठवला. त्यामुळे अशा लोकांसोबत मला काम करण्याची आता इच्छा नाही.